नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. आज देशभरात मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना बुलढाणा जिल्ह्यात मात्र एक धक्कादायक चित्र पाहायला मिळते. जिल्ह्यात एक पालकमंत्री, एक सहपालकमंत्री, एक केंद्रीय मंत्री आणि एक कॅबिनेट मंत्री असतानाही प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाकडे सर्व मंत्र्यांनी पाठ फिरवली. प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी एकही मंत्र्याची उपस्थिती नसणे ही बाब अत्यंत दुर्दैवी असल्याची चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. अखेर ध्वजारोहणाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पार पडला. या घटनेवर ठाकरे गटाच्या शिवसेना प्रवक्ता जयश्री शेळके यांनी तीव्र शब्दात टीका केली आहे. त्यांनी सांगितले की जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील हे फक्त नावापुरते झेंडा फडकवणारे मंत्री आहे, मात्र प्रत्यक्ष ध्वजारोहणाच्या कार्यक्रमालाही ते उपस्थित राहिले नाही. ही बुलढाणा जिल्ह्यासाठी लाजिरवाणी बाब आहे. जिल्ह्यात 4 मंत्री असूनही प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य कार्यक्रमाला कोणतीही उपस्थिती न राहिल्याने नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. राष्ट्रीय सणांकडे राजकीय प्रतिनिधींनी दाखवलेली ही उदासीनता गंभीर असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे.
जिल्ह्यासाठी अतिशय दुर्दैवाची बाब आहे की दोन दोन पालकमंत्री असूनही जिल्ह्यामध्ये आजचा अत्यंत महत्त्वाचा दिवस प्रजासत्ताक दिनाचा आणि तरीही पालकमंत्र्यांना हजर राहावंसं वाटत नाही. बरं, पालकमंत्री हजर नाही तर किमान सहपालकमंत्री तरी हजर राहायला हवे होते, परंतु तेही हजर नाही. मुळातच जिल्ह्याच्या प्रश्नांबाबत, जिल्ह्याच्या विकासाबाबत हे सरकार गंभीर नाही आणि म्हणूनच कधी काळी यांनाच झेंडा वंदन मंत्री अशी एक बिरुदावली मिळालेली होती. ते किमान झेंडावंदनला तरी यायचे, ध्वजारोहणाला तरी यायचे. आता तर तेही गांभीर्य त्यांना राहिलेलं नाही. दुर्दैवाची बाब आहे, दुसरं काय म्हणणार.
बुलढाणावरून सचिन पाटील यांची रिपोर्ट, Maha News 7.